ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर. ज्ञान म्हटलं की ज्ञानोबराय, भक्ती म्हटलं की नामदेवराया, तसं वैराग्य म्हटलं की श्री तुकोबरायांची मूर्ती डोळ्यासमोर. किती वैराग्य होतं माझ्या तुकोबरायांकडं. तुकोबरायासारखा वैराग्यवान माणूस आजपर्यंत नाही बघायला मिळाला. अहो दुष्काळी आटीला द्रव्य नेला मान, काय प्रमाण आहेत माझ्या तुकोबरायांची. दुष्काळे आटीला द्रव्य नेला मान, स्त्री करता मे. संतू नावाचा पोरगा मेला, नाही दुःख डोळ्यात पाणी आलं तुकोबरायाच्या. एकुलती एक पत्नी आहे दुष्काळात मरण पावली नाना, नाही डोळ्यात पाणी आलं तुकोबरायाच्या. तुम्ही म्हणा मग एवढा वैराग्यवान माणूस सांगता तुम्ही, त्याच्या डोळ्यात कधी पाणी आलं नाही का? आलं ना पाणी माझ्या तुकोबरायाच्या डोळ्यात. कधी पाणी आलं? तुकोबरायांच्या जीवनातला एक प्रसंग तुमच्या पुढे अगदी धावते वेळेस सांगून जातो आहे का? तुकोबरायांचं भजन, बरं तुकोबरायांचं भजन म्हणजे त्याला वेळ नाही, काळ नाही, जागा पवित्र आहे का अपवित्र आहे कधी माझ्या तुकोबरायांनी बघितलं नाही. किती वेळ आहे शिंक जांभळी खोकला, तुकाची वेळ वाया गेला, तर सदा सर्व काळ माझ्या तुकोबरायांच्या मुखात देवाचं भजन होतं. एवढं भजन, एवढं भजन, आणि हे भजन बघितलं गावकऱ्यांनी. करू हरी कथा वा सदा नाम घोष. करू हरी. मी लय गायक मंडळीला त्रास देत नाही, तुम्ही अजिबात लय टेन्शन घेऊ नका बरं का. मला माहित आहे तुम्ही आता कसं असतं, सप्ताह म्हटलं की माणसाचा आवाज काकडा बेनीच करायचा, हरिपाठ बेनी, बरं नुसता हरिपाठ नाही, नाचून हरिपाठ, मग ते दम भरतो, मग घसा बी बसतो, मग घसा बसल्यामुळं मी काय लय तुम्हाला आता सुट्टीच गडीभर, म्हणजे सुट्टी म्हणजे घरी जाऊ नका, फक्त एक मी मी तुम्हाला अजिबात ताप देत नाही, फक्त ऐका, म्हणजे कारण तुम्हाला मी बी मागले म्हणायला लावणार नाही, फक्त अभंगाचं पहिलं चरण तुम्हाला म्हणायला लावतो बिंदास, फक्त तुम्ही म्हणजे लय त्रास घेऊ नका, ऐका. सदा नामघोष हे तुकोबरायचं पण फायदाही सांगितलं या अभंगा चरणामध्ये. सदा नाम घोष केल्यानंतर काय फायदा होतो? तेने सदा चित्ता, अहो ज्या समाधानासाठी माणूस अख्खा आयुष्य जगतो ते समाधान माणसाला मिळाले जातं. तुकोबरायांचं हे भजन आयुष्यभर भजन तुकोबरायाचं, शंख जांभळी कोकणा आताच सांगितलं. आणि हे भजन गावातल्या जी नास्तिक स्वभावाची माणसं होती त्यांना ते भजन ऐकलं तुकोबरायाचं, घरात चाललेलं नाही. मग तुकोबाराया प्रातविधीला गेले आणि तिथंच तुकोबरायाचं भजन. नास्तिक लोकांनी एका बघितलं, प्रातविधी करता करता तुकोबाराया भजन करतात, ते गप नाही बसलं. मग पूर्वी न्यायनिवाडा करायचं म्हणलं की गावच्या पाटलाकडे तक्रारी जायच्या. पूर्वी काय पोलीस स्टेशन होतं का तेव्हा? नाही नाही, कुलकर्णी पाटील त्या ठिकाणी ते गावात कुलकर्णी पाटलाकडं हा माणूस पळत गेला आणि त्यानं सांगितलं, आपला आराध्य दैवत पंढरीश पांडुरंग परमात्मा, आपण सर्व आपला प्राण मानतो देवाला, आणि तो तुकाराम महाराज त्या प्रातविधीला बसला आणि तिथं भजन त्यानं चालू केलं. ह्याला काय म्हणायचं? हा तुम्हाला चांगलं माहित आहे बा. ह्याला काय म्हणायचं? नुसती गाडी नाही डोंबाळा करणं ह्याला म्हणायचं. गेला तिथं. काही वेळानंतर तुकोबरायाला बोलावणं धाडलं पाटलानं. पंच कमिटी जमा झाली. बरं, पंच कमिटी घरात नव्हती, चौकात पार होता आणि त्या पारावर ही पंच कमिटी. तुकोबरायांना बोलवून आणलं. जसा आता कोर्टात जसा आरोपीचा पिंजरा असतो तसा त्या देहू गावात त्या पाराच्या कडेला तो पिंजरा आणि त्या आरोपीच्या पिंजऱ्यात माझ्या तुकोबरायांना काय गुन्हा केला होता मला सांगा ना तुम्ही. तुकोबरायांनी भजन तर केलं होतं. भजन करणं जर देहू गावात गुन्हा असेल, मी का सांगतो हा प्रसंग? वैराग्यवान माणूस पण कधी डोळ्यात पाणी आलं नाही, पण पाणी आलं कधी तुकोबराच्या डोळ्यात? ऐका, पाटलानं बोलवून घेतलं, पंच कमिटी गोळा झाली. पाटलानं नाही तसल्या शब्दात तुकोबरायांना बोलायला सुरुवात केली. तुम्हाला भजन करायचंय ना, मंदिरात येऊन भजन करा, तुमच्या घरी तुम्ही भजन करू शकता. प्रातविधीला गेला अपमान आहे आमच्या भगवंताच्या नामस्मरणाचा, उद्यापासून तुम्ही भगवंताचं नाव तुमच्या मुखात घ्यायचं नाही. हा शब्द तुकोबरायाच्या कानावर आला. जेव्हा तुकोबरायांना बोलावणं धाडलं होतं तुकाराम महाराज, त्यावेळेस तुकोबरायांचं भजनच सुरू होतं. तुकोबाराया सहज येत नव्हते म्हणून त्या दोन माणसांनी तुकोबरायांना ओढत ओढत त्या तिथपर्यंत आणलं. ओढत आणत असताना तुकोबरायांच्या हातातल्या चिपळ्या खाली पडल्या. भागीरथी नावाची नावाची तुकोबरायाची पोरगी भागीरथी, भागीरथी तिथपर्यंत आल्या, त्या चिपळ्या हातात घेतल्या. आपले बाबा आरोपीच्या पिंजऱ्यात भागीरथीनं बघितली. आणि काय प्रेम असावं बापाचं लेकीवरती, हे तुकोबराया आणि भागीरथीचं प्रेम बघितल्यावर लक्षात येतं. लय जीव होता. आणि मी तर नेहमी सांगतो मायबाप, का कुणास ठाऊक या भगवंतानं अशी रूपं तयार केली आपल्या घरात. पोरगी म्हटलं की ते बापाची लाडकीच असते, कधीही जा, कुठल्याही घरात जा तुम्ही, बापाचा घरात सगळ्यात जास्त जीव कोणावर असेल तर त्या पोरीवर. मान्य आहे की नाही तुम्हाला? प्रत्येक बापाला कीर्तनातल्या माझा प्रश्न आहे, तुम्हाला तुमच्या घरात सगळ्यात जास्त पोरगा आवडतो का तुमची पोरगी आवडते? प्रामाणिक उत्तर द्या, पोरगीच आवडते. आणि प्रत्येक आयांना कीर्तनातल्या प्रश्न आहे, तुम्हाला तुमच्या घरात तुमचा पोरगा जास्त आवडतो का पोरगी? हा हा पोरगा का? वंशाचा हा दिवा, त्यानं दिवा लावल्यावर कळतं. म्हातारी म्हणते ह्यो नसता झाला तरी. त्याच दिव्यानं ज्या दिवशी म्हातारीला घरातनं बाहेर काढली ती म्हातारी शेजारी पैसे जाऊन म्हणते ह्यो नसता झाला तरी. कोण?
हा म्हणा की दिवा हा गपच आहे. माझ्या कीर्तनात अशी बोलणारी माणसं आवडतात. दिव्यानं जेव्हा घरातनं बाहेर काढली तेव्हा म्हातारी म्हणते ह्यो नसता झाला तरी. बाप म्हटलं की पोरीचा लाडका आहे. भागीरथी त्या भर त्या पंच कमिटीमध्ये उभा राहिली. बाबांकडे भागीरथीनं बघितलं, पण थोरा मोठ्यांच्या पुढं आदवीनं बोलायचं असतं हे तुकोबरायांनी भागीरथीला शिकवलं होतं. तुकोबरायांचे अश्रू बघितले आणि भागीरथी खाली बसली. भागीरथी खाली बसली. पाटील न पाटलानं बोलायला सुरुवात केली आणि पाटील म्हणतो तुक तुकोबरायांना, महाराज तुम्हाला भजन करायचा अधिकार नाही, आजपासून तुमच्या मुखात भजन बघितलं जाणार नाही, आणि जर तर भजन केलं तुम्ही तर तुम्हाला सुळाव देण्यात येईल, तुम्हाला भजन करण्याचा अधिकार नाही, तुम्ही देवाचा अपमान केला आणि जो देवाचा अपमान करतो त्याला आमची पंच कमिटी कधीच माफ करत नाही. तुकोबराया बोलते झाले. आतापर्यंत तुकोबाराया शांत होते. तुकोबाराया बोलते झाले. तुकोबरायांनी पाटलाला प्रश्न केला, पाटील तुम्ही म्हणता भजन करायचं नाही, मुखामध्ये भजन घेऊ द्यायचं नाही तुमच्या, मग मी आतापर्यंत माझं आयुष्य खर्च केलं, पाचवा वेद मानला जाणारा गाथा मी माझ्या हातानं तयार केला, सगळा अभंगवाणी मी तयार केली, त्याचं मी काय करू? पाटलाला सुद्धा तेच पाहिजे होतं. आणि ते धर्मनिष्ठ माणसं जी होती, जी अधर्मानं वागणार होती त्यांनाही तेच पाहिजे होतं. पाटलाच्या आधी एक पंचातला एक माणूस उठला आणि त्यानं सांगितलं तेच आम्हाला पाहिजे, तुम्ही जो गाथा म्हणताय ना तो गाथा घ्या, त्याला खालच्या बाजूला दगड बांधा आणि तोच गाथा तुम्ही समोर कमवलेलं सगळं साहित्य दगडानं बांधा आणि इंद्रायणीमध्ये सोडून द्या. काय वाटलं असेल माझ्या तुकोबरायांना? अहो पाचवा वेद मानला जाणारा माझ्या तुकोबरायाचा गाथा. अहोरात्र झिजले होते त्या गाथ्यासाठी माझ्या तुकोबाराया. तुकोबरायांनी जेव्हा पाटलाने त्या पंच कमिटीने तो निर्णय दिला त्याच वेळेस मायबाप त्या पिंजऱ्यामध्ये उभा असलेले माझे तुकोबाराया दोन्ही डोळ्यात तुकोबरायांच्या आसू आली आणि उभा असलेले तुकोबाराया गुडघ्यावरती आले आणि धाय मोकलून माझ्या तुकोबरायाने टाहो फोडला. कोपला पाटील, काय प्रमाण आहे मायबाप, डोळ्या पाणी आल्याशिवाय राहत नाही. मी तर तुम्हाला नेहमी सांगेन, हात जोडून विनंती करीन, तुम्ही कीर्तनकाराकडून विनोदाची अपेक्षा करण्यापेक्षा कीर्तनकाराकडून कधीतरी ज्ञानोबाराय यावे, कीर्तनकाराकडून कधीतरी माझ्या तुकोबरायाचं चरित्र बाहेर यावं, अशा कधीतरी अपेक्षेनं कीर्तनात येऊन बसा. काय वर्णन केलंय माझ्या तुकोबरायाचं. कोपला पाटील गावीचे लोक, आता माझा भीक कोणा घाली रे, काय वर्णन आहे माझा तुकोबाराय. गावच्या पाटलानं ज्यानं भजन नुसतं नाही बंद केलं तुकोबरायाचं, गाथा इंद्रायणीत बुडवला आणि तुकोबरायाला गावातनं गावातनं हाकलून दिलं. मला तुम्ही उत्तर द्या, काळेल वस्तीकर सगळे प्रामाणिक उत्तर द्या तुम्ही. या तुकोबरायाची काय चूक होती? काय चूक होती मला सांगा. भजन करणं हा गुन्हा आहे? देवाचं भजन करणं हा गुन्हा आहे? नाही ना. पण असं म्हणतात चांगल्याच माणसाला समाज त्रास देतो. मी तो तुम्हाला सगळ्याला सांगेन की पण तुम्ही जे कार्यकर्ते मंडळी असाल, तुम्ही टाळकरी मंडळी असाल, जे नियोजन करताय, तुम्ही नियोजन करताना एखादा जर आडवा आला ना त्याचं लय मनावर घेऊ नका तुम्ही. अहो माझ्या तुकोबरायांना लोकांनी सोडलं नाही. सोडलं का तुकोबरायाला? तुकोबराया लोकांनी सोडलं नाही. आपण तर सर्वसामान्य माणसं आहे, आडवी येणारच. आणि एक सांगू का तुम्हाला, अजून एक वाक्य ऐका, जे माणसं अशी त्रास देतात त्या प्रत्येक माणसानं माझ्याकडे लक्ष देऊन ऐका. आपल्याला दुसऱ्याला त्रास देण्याचा अधिकार या जगात कुणी बहाल केला नाही. काय अधिकार आहे आपल्याला दुसऱ्याला त्रास द्यायचा? कुणी अधिकार दिला आपल्याला? आप काय काय अधिकार आहे मला सांगा. ज्या ज्या लोकांनी तुकोबरायांना त्रास दिला तीच लोक तुकोबरायांच्या नावानं जय जयकार करायला लागली. पण कधी? जो बुडवलेला गाथा होता तो आहे असा पाण्यावर ज्या दिवशी तरंगला त्या दिवशी माझ्या तुकोबरायांचा जय जयकार अख्ख्या देहू गावात झाला.